नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही आज कुठे चाललेलो आहोत? कुठे चाललेलो आहोत आम्ही आज?
अक्कलकोट
अक्कलकोटला चाललेलो आहोत. तर तुम्हाला आमची पूर्ण जर्नी दाखवणार आहोत स्टार्ट टू एंड पर्यंत. आता आम्ही आलो आहोत दादरला. तर दादरवरून आमची ट्रेन आहे. आता आम्ही ट्रेनने निघणार आहोत. तर तुम्हाला दाखवते दादर स्टेशन. आमची ट्रेन आहे आता 8:15ची ट्रेन आहे दादरवरून. सो आहे दादर स्टेशन आणि आहे अभिरा. कुठे चाललो आपण फिरायला?
अक्कलकोट स्वामींना भेटायला.
फर्स्ट टाइम आम्ही चाललो आहे. स्वामींचा आम्हाला आग्रहच आमंत्रण आहे, निमंत्रण आहे, जे काय म्हणतात ते आहे, इन्व्हिट बोलवणं आहे. आम्ही तिकडे चाललेलो आहोत. तुम्हाला मी पूर्ण प्रवास दाखवणार आहे. माझं हेड एकदम फसलेला आहे, सगळं लाल लाल झाले आहे मी. <laughs> आणि आम्ही सगळे आंघोळ करून आलोय, असं वाटतं बिना आंघोळ चालू आहे, पण आता प्रवास सुरू झाला आहे, त्यामुळे आम्ही आता ऑइल झाले, आमचं स्किन झालेलं आहे. तर पुढे दाखवतो तुम्हाला ट्रेनमध्ये काय काय आम्ही मज्जा करतो, काय काय नाश्ता, मी जेवण करून आणलंय पूर्ण सगळं, तेही दाखवेन तुम्हाला मी काय काय आणलेलं आहे. So to be continue. So आता मी फायनली बसलेलो आहोत ट्रेनमध्ये आणि ट्रेनचं नाव आहे
उड्डाण एक्सप्रेस.
हा. आता आम्ही चाललो आहोत स्वामींना भेटायला. सो आता मी घरून आता नाश्ता आणलेला आहे, काही थोडा बाहेरून घेतलेला आहे. आम्ही बाहेरून थोडा नाश्ता घेतलेला आहे, थोडा घरून आणलेला आहे. आता दाखवतो तुम्हाला काय काय आम्ही नाश्ता करणार आहोत. तर थोडं झोपणार आहोत आम्ही. आम्ही लवकर 5 वाजता उठलेलो आहोत. आम्ही कधी न उठणारे स्वामींना भेटायचं म्हणून. चलो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, साईनाथ महाराज की, श्री स्वामी समर्थ. आता आमची ट्रेन निघालेली आहे. हे बघा स्टार्ट झालेली आहे ट्रेन. हे बघा दादरवरून स्टार्ट झालेली आहे ट्रेन. आता आम्ही निघालो आहोत प्रवासाला. आता आमची ट्रेन जवळजवळ 4:30ला आम्ही उतरणार आहोत. बघूया आता ऑन टाइम आहे का ट्रेन. सो पुढची जर्नी तुम्हाला सगळी दाखवणार आहे. So to be continue, bye bye. So मस्त इथे प्रवास सुरू झालेला आहे आमचा. सुंदर असं वाटतंय वातावरण. बघा.
इथे नाश्ता चालला आहे, पोहे पोहे, इथे आहे मेदूवडा, इथे आहे इडली आणि चटणी. सो आमचा नाश्ता चालला आहे मस्तपैकी जोरदार. आता वाजले आहेत 8:30 सकाळचे. ट्रेन आमची 8:15ची होती, 8:30ला आली. तर आम्ही पटकन फटाफट खाऊन घेतलं कारण आम्हाला भूक लागली आहे. आम्हाला लेट झालेला आहे म्हणून आम्हाला भूक लागलेली आहे. आता आम्ही फटाफट खाऊन फटाफट झोपणार आहोत. नंतर दाखवणार मी घरून काय आज जेवण आणलं आहे बनवून, कारण आम्ही मोस्टली बाहेर गेलो की बाहेरचं खात नाही. असं प्रवासाला गेलं की घरूनच आणतो. भीती वाटते कसं म्हणजे हायजिनिक वगैरे सगळं, म्हणून मी घरूनच सगळं आपलं रेडी असतं आपलं सगळं जेवण. हे आहे ठाणा स्टेशन, माझं माहेर. Tata bye bye. हे बघा इथून माझं घर दिसतं, इथे नाही, इथून नाही दाखवते मी पुढे, पुढे दाखवते थोडं माझं घर दाखवते. तो ब्रिज, आता इथे ब्रिज येईल, ब्रिज तिथे माझा बाय वॉक आम्ही जातो घरी चालत डायरेक्ट. ही आहे खाडी आणि मी तुम्हाला माझं घर दाखवते. विटावा जे इथून दिसतं हे बघा, हे आहे माझं घर. हे बघा, हे माझं आहे घर विटावा. हे बघा इथून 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 हे आहे माझं घर विटावा. तो बघा किती जवळ आहे. आणि आता मी चला आता निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. Bye bye. हे बघा फ्रेंड्स, तुम्हाला इथे दिसत आहेत का म्हशी? म्हशी असं गावचं फिलिंग येत आहे मस्तपैकी. अजून तर आम्ही आहोत कोपरलाच. तर गावचं कोपर म्हणजे मुंबईतलं कोपर, नंतर पुढे डोंबिवली आहे. हे बघा म्हशी बिशी, ए गावचं एकदम फिलिंग येते. टनाक टनाक टनाक. मला कोकणात जायला मिळत नाही, त्यानिमित्ताने हे बघायला तर मिळतेत. वाव, काय मस्त वाटतं यार, किती सुंदर. चॉय चॉय मागून चॉय चॉय चालतो, बॅकग्राऊंड म्युझिक येतोय. बघा म्हशी ना, हा बघा म्हशी मराठीमध्ये आहेत कलर असं आहे ना. ज्यांना कोकणात वगैरे गावी जायला मिळतं त्यांनी असं नक्की जाल, असं लांब लांब ठिकाणी जिथे असं हिरवंगार, आता पावसात जा नक्की. ट्रेनमध्ये व्हिडिओ बनवायची एक वेगळीच मजा असते. अशी मागून ए धडाधड बॅकग्राऊंड म्युझिक येत आहेत. आता काही बायका बघा चाव चू चाव चू करतायत, मग मागून चॉय चॉय इडली इडली इडली. एक ती मजा, <laughs> एक मजा वेगळीच असते है ना. बापरे, कोणतरी भांडतंय, <laughs> डेंजर यार. लोकल ट्रेनमध्ये कसे भांडतात बायका, तशा कोणतरी चढलेल्या आहेत. ए दनादन आवाज बघा छान मागून येतोय. आणि ते अबीर आता झोपायच्या तयारीत आहे. अबीराला आता झोप आलेली आहे. ही फुल सीट आमची आहे, ही फुल सीट आहे आमची आहे. आणि जिथे मी बसले ती फुल सीट आमची आहे. आम्ही स्लीपर केली आहे कारण आम्हाला जरी जवळचा प्रवास असला तरी सुद्धा आम्हाला स्लीपरच लागते. ए झोपून नुसतं एक ते एकदम ताणून देतो आम्ही. छान मस्त वाटतं. पुढचं दाखवत आहे कारण मागून खूप एकदम डेंजर बेकार एकदम बॅकग्राऊंड येतोय. थोड्या वेळाने तुम्हाला आपण भेटूया. चला, thank you. Friends, आता इथे CST वरनं सुटली आहे ट्रेन. आता आलो आहोत आम्ही कल्याण जंक्शनला. ही दादर हॉल्ट होती, आता ही कल्याणला आलो आहोत आम्ही. हे बघा, हे कल्याण स्टेशन आहे. कल्याणनंतर कोणतं स्टेशन आहे स्टॉप मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळे कल्याणचे आता चढणार आहेत धडाधड. कल्याणला हॉल्ट आहे. हे बघा कल्याण, कल्याण. सो फ्रेंड्स, आता आम्ही हॉल्ट आहे, दुसरा हॉल्ट आहे कर्जत. बघू शकता तुम्ही, कर्जतला हॉल्ट आहे. त्याच्यानंतर पुढचा हॉल्ट कुठला आहे मी सांगेन तुम्हाला टाइम टू टाइम. मी कर्जतला आता आलेलो आहोत. नेक्स्ट बघूया कोणता हॉल्ट आहे तो. सो आता आम्ही ते कर्जतचा पार केला आहे रूट आणि ते घाट स्टार्ट झालेला आहे. ते बघा, छान मस्त मस्त डोंगर दिसत आहेत तुम्हाला. छान आहे बघा, असं गावचं फिलिंग येत आहे. आता आहे येणार आहे बोगदा टनल. सुंदर असं मस्तपैकी असं बघा उंच उंच डोंगर आहे. हे बघा छान. फॉग बघ, फॉग. हो, हे बघा सुंदर असं फॉग आहे इथे. वाव, हे बघा गाईज, पूर्ण दरीमध्ये आलो आम्ही, दरी. हे बघा, हे बघा, सुंदर असं फॉग आहे इकडे, फॉग आहे. हे बघा, इथे पूर्ण फॉग आहे. बघा पूर्ण फॉग आहे. गाईज, हे सुंदर असं स्वर्ग आहे, स्वर्ग इथे बघू शकता तुम्ही. सुंदर सुंदर टनल आला आहे, बोगदा आलाय, बोगदा.
चला तर आता आपण आलो आहोत पुण्याला. पुण्याचा नेक्स्ट हॉल्ट आहे, पुण्याला थांबणार आहे ट्रेन. नेक्स्ट हॉल्ट आहे पुणा. इथे आम्हाला लागला आहे सिग्नल, आता आम्ही थांबलो आहोत. आता नेक्स्ट येणार आहे पुणा. त्याच्या पुण्याच्या पुढचा कोणता हॉल्ट आहे मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरात लवकर. इथे आम्ही आता जेवायला बसलोय. अभिरा जेवते. काय आणले मी घरून? भेंडीची भाजी, चपाती आणि ते पुलाव.
आणि खिचडी.
त्यात पुलाव आहे, यात आहे माझी भाकरी, पुलाव आणि ते चटणी आहे याच्यामध्ये. सो आम्ही ते एन्जॉय करतोय जेवण. तर भेटू थोड्याच वेळात, तोपर्यंत टाटा, बाय बाय. सो आपण आता पोचलेलो आहे सोलापूरला. फायनली सोलापूर स्टेशन आलेलं आहे आणि माझ्याकडून एक स्टेशन मिस झालेलं आहे. मी झोपलेली होती. सो ते कुठलं केवरून होतं काय, कुर्डूस वाडेचं काहीतरी होतं, आता ते मिस झालेलं आहे, माहीत नाही कोणतं होतं. पण आता आपण सोलापूरला आलेलो आहोत आणि पुढे आता एकच स्टेशन झालेलं आहे, ते म्हणजे अक्कलकोट. आता अक्कलकोटला उतरल्यावर मी तुम्हाला परत एकदा दाखवेन अक्कलकोटचं प्लॅटफॉर्म. चला तर मग भेटू अक्कलकोटला. सो आम्ही फायनली पोचलो आहोत अक्कलकोटला. बरोबर ऑन टाईम आहे ट्रेन, 4:30ला आम्हाला बरोबर पोचवलेला आहे. इथलं सुंदर असं वातावरण बघा तुम्ही अक्कलकोटचं. मुंबईमध्ये खूप पाऊस आहे, पण इथे आज जराही पाऊस नाही. आम्हाला असं भीती वाटत होती की काय होईल, काय होईल, काय होईल, पाऊस असेल का. पण वरचे तुम्ही हे बघा, नभ बघा, नभ क्लाउड बघा, पूर्ण सगळं एकदम क्लिअर आहे. ऊन आहे, कडक ऊन आहे पडलेलं आहे. मस्त कोवळं ऊन संध्याकाळचं 4:30चं सुंदर बघा. समृद्धी स्वामी समर्थ इथून स्टार्ट झालेलं आहे नाव, स्वामींचं नाव इथून पण हॉटेलला स्टार्ट झालेलं आहे. म्हणजे समजून जायचं आपली स्वामींची काय म्हणतात, स्वामींची नगरी आहे, नगर, नगर है ना. असं साईबाबांचं पण बोलतो, स्वामी शिर्डी, शिर्डी नगर, तसं स्वामींचं नगर स्टार्ट झालेलं आहे.
स्वामीनगर.
सो आता भेटूया. आता आम्ही रूम बुक केली आहे, ती कुठे केली आहे रूम तेही दाखवणार आहे मी. So to be continue.
To be continue.
So आपण आलेलो आहोत फायनली अक्कलकोटला स्वामींना भेटायला. स्वामीने आम्हाला बोलवून घेतलेलं आहे अचानक मध्येच. सो चला आता भेटूया पुढच्या, कंटिन्यू करूया आपण. मी पुढे पुढे दाखवते काय काय मजा करणार आहोत आम्ही, कुठे कुठे जाणार आहोत. श्री स्वामी समर्थ.